आवाज येतोय? हॅलो, साहेबांना बोलायचं आहे, साहेबांना. हॅलो, मंत्री महोदय.
आज तू कुठल्या मंत्र्याचा पीए बोलतोय सांग ना त्याला.
हॅलो, palakmantri साहेब बोलणार आहेत, देतो.
हे बघा, हे गतकाळ पीए आमचं ते.
दिलंय सर माहिती.
हॅलो, जाधवला तुम्ही ओळखत नाही का? ते पालकमंत्र्याचा पीए आहे, त्याला 10 वेळा सांगायला लागते साहेब बोलतोय, साहेब बोलतोय, कुठला साहेब बोलतोय त्याला माहित नाही.
एकच मिनिट.
कुणाचं पुस्तक प्रकाशन करताय? श्रीनिवास पाटील साहेब आहेत. karad मध्ये आहे का तुम्ही? satara या, आला बाहेर, बरं झालं. karad शहराच्या प्रतिसंगमामध्ये मोठी मगर आढळून आलेली आहे. गणेश उत्सव आहे, काय करतो फॉरेस्टकडे? काय आपल्याकडे काय यंत्रणा आहे ती मगर पकडायची? नाही. सोपं उत्तर झालं आपल्या खात्याचं. नाही म्हणल्यावर काय त्याला पर्याय? मग कुठल्या गावात आहे? लगेच करा ना, इमिजिएट इमिजिएट करा.
बोर्ड लावलाय संगमावर, संगमावर बोर्ड लावलाय.
बोर्ड वगैरे लावून नाही की कॅच करून आपलं डीप कुठं धरणा बिरणा सोडता येते का? पुन्हा आणि वाहत पाण्यात येऊ दे, कधी त्याला वेळ लागेल याला वाहत.
सकाळी 1000-1500 माणसं आंघोळीला असतात.
हा बघा, सांगितलं.
ते साहेब आभारी आहे.